नमस्कार, मी वसुंधरा संजय गुरव, इयत्ता आठवी, समता माध्यमिक विद्यालय धाराशिवची विद्यार्थिनी. जिल्हा ग्रंथालय अधिकारी कार्यालय धाराशिव आयोजित धाराशिव ग्रंथोत्सवमध्ये आपल्यासमोर लहानपणीची अर्धी राहिलेली कथा तुम्हाला पूर्णपणे सांगणार आहे आणि ती तुम्हाला नक्कीच आवडेल. एक होती चिमणी आणि एक होता कावळा. चिमणीचं घर होतं मेणाचं, या उलट कावळ्याचं घर होतं शेणाचं. एक दिवस काय झालं, आकाशात मोठमोठे काळे ढग आले, सोसाट्याचा वारा सुटला आणि जमिनीवरून धो धो पाणी वाहायला लागलं. झाडे भिजली, सगळीकडे टप टप पाऊस सुरू झाला आणि चांगला सोसाट्याचा पाऊस होत गेला. कावळ्याचं घर तर होतं शेणाचं, ते गेलं पाण्यात वाहून. कावळा पावसात खूप भिजला, थंडीने कुडकुडत होता. आता काय करावं बरं? एवढ्यात त्याच्या लक्षात आलं की चिमणीचं घर आहे शेजारीच. मग कावळा गेला चिमणीकडे, पण चिमणीच्या घराचं दार तर बंद होतं. चिवताई चिवताई दार उघड. चिमणी आतून म्हणाली, थांब माझ्या बाळाला काजळ पावडर लावते. थोडा वेळ बाहेर थांबून कावळ्याने पुन्हा कडी वाजवली. चिवताई चिवताई अगं दार उघड. चिमणी आतून म्हणाली, थांब माझ्या बाळाला झोपवते. इकडे कावळ्याला खूप भूक लागली होती, परंतु सगळीकडे पाणीच पाणी झालं होतं. काय करतो बिचारा, एवढंसं तोंड करून कुडकुडत उभा राहिला. पण चिमणीने काही केल्या दार उघडलं नाही. चिमणीचं सारं काम आटोपलं आणि ती जरा निवांत झाली. तेवढ्यात तिच्या लक्षात आलं की अरेच्चा, आपण कावळ्यासाठी अजून दारच उघडलेलं नाही. चिमणीला विलक्षण अपराधी वाटलं. तिनं बंद दारामागचा कानोसा घेतला. दाराबाहेर शांतता होती. ती शांतता तिला असह्य झाली. तिने आजूबाजूला इकडे तिकडे फिरून पाहिलं, पण कावळा कुठेच नव्हता. गेला असेल कुठेतरी, येईल परत, तिने स्वतःच्या मनाची समजूत काढली. परंतु रात्र मावळली, दिवस उगवला, संध्याकाळ झाली आणि परत रात्र आली, तरी कावळ्याचा काही पत्ताच नव्हता. चिमणीचं मन आज कशातच रमेना. बाळाला नाहू घालण्यात नाही आणि बाळाला गंध पावडर करण्यातही नाही, कारण एव्हाना तिला सवय झाली होती ती कावळ्याने बंद दारावर केलेल्या टकटकीची. तो आवाज असा काही कानात साठला होता तिच्या. तिने दिवसातून अनेक वेळा बंद दारावर टकटक झालीये असं समजून दार उघडलं होतं, परंतु दाराबाहेर कोणीच नाही हे पाहून निराशेनं दार बंद केलं होतं. अनेक दिवस उलटले, चिमणीच्या मनातून काही कावळा जाईना. मग कावळ्याचा शोध घ्यायचाच असं ठरवून तिने घरट्याबाहेर पाऊल टाकले. मजल दर मजल करत फिरताना दमून एका झाडाच्या फांदीवर विश्रांती घेण्यासाठी ती थांबली.
आणि त्याच झाडाच्या दुसऱ्या फांदीवरून एक चिरपरिचित आवाज तिच्या कानावर आला. आणि काय आश्चर्य, तो आवाज कावळ्याचा होता. कावळ्याचा आवाज ऐकून चिमणीला काय आनंद झाला. सारा थकवा, सारा शीण कुठल्या कुठे पळाला. तिने ते फांदीच्या दिशेने झेप घेतली आणि पाहते तर काय, कावळा त्याच्या पिल्ल्यांसोबत त्याच्या घरट्यात आनंदाने मौज मस्ती करत होता. कावळ्याचं लक्ष चिमणीकडे गेलं. चिमणीला पाहून कावळ्याला खूप आनंद झाला. तो आनंदाने म्हणाला, या या चिमणाबाई, तुमचं स्वागत आहे आमच्या घरट्यात. तुम्हाला पाहून फार आनंद झाला. बोला, काय करू तुमच्यासाठी? कावळ्याचं हे अगत्य पाहून चिमणी ओशाळली, म्हणाली, तुला राग नाही का आला माझा? का ग यावा? मी माझ्या विश्वात दंग होते म्हणून. छे छे, प्रत्येकाचं आपलं असं स्वतंत्र विश्व असतं, जसं तुझं होतं. त्यात तुला माझी गरज कधीच नव्हती, तर ती माझी गरज होती, म्हणून मी तुझ्या दाराशी आलो. पण नंतर मला माझी चूक कळाली. तुझ्या विश्वातून बाहेर येऊन माझी गरज भागवण्यासाठी मला साथ देणं किंवा तुझ्या विश्वात मला प्रवेश देणं, या दोन्ही गोष्टी अतिक्रमणासारख्याच नाही का? आणि कोणाच्याही वस्तूवर, अधिकारावर, भावविश्वावर अतिक्रमण करणे चूकच ना. म्हणून मग मी स्वतःच वजा व्हायचं ठरवलं आणि निघालो एकटाच तुझ्या विश्वापासून दूर. पण मला एकटं करून? कावळे दादा, अरे मला सवय झाली आता तुझी. चिमणाबाई, या जगात एकटं कोणीच नसतं. ज्यावेळी आपल्याला एकटं वाटतं ना, त्यावेळी तो एकांतच आपला सोबती असतो, जो दाखवत असतो आपल्याला आपल्या आयुष्याच्या पुढच्या प्रवासाची वाट. मलाही त्याने दाखवलीच. आणि बघ बरं, आज मी किती आनंदात आहे माझ्या घरट्यात आणि माझ्यावर जीवापाड प्रेम करणाऱ्या माझ्या माणसात. चिमणी निशब्द होऊन तिथून निघाली. तेव्हा कावळा तिला एवढंच म्हणाला, चिमणाबाई, माझ्या घरट्यात तू केव्हाही येऊ शकतेस हो. तुझी बंद दारावरची टकटक ऐकून मी लगेच दार उघडेन, क्षणाचाही विलंब न करता. आता मात्र चिमणीचे डोळे पाणावले. भरल्या कंठानं निरोप घेऊन ती तिने परतीच्या प्रवासाची झेप घेतली आपल्या घरट्याकडे. परंतु आज चिमणीच्या पंखात पूर्वी इतकं बळ नव्हतं, कारण तिच्या मनात कावळ्यांच्या शब्दांचं वादळ घोंगावत होतं. कथा तशी काल्पनिकच, पण आज थोड्याफार प्रमाणात आपल्या सर्वांचीच अवस्था ना त्या चिमणाबाईसारखी झाली. म्हणजे म्हणजे असं की कुणीतरी आपलं माणूस आपल्याला आर्तपणे साथ घालतंय आणि आपल्या ध्यानीच नसतं. ह्या आपल्या माणसांमध्ये आई, वडील, भाऊ, बहीण, मित्र, मैत्रीण, बऱ्याचदा पोटची मुलंही असू शकतात. त्यांची आर्त साथ आपल्याला ऐकायलाच येत नाही. म्हणजे ते पोट तिडकीने आपल्याला साथ घालतायत आणि आपण म्हणतोय, थांब मला जरा करिअर करू दे, थांब आता मला घर घ्यायचंय, थांब मला कार घ्यायची, थांब मला काम थांब, मला विश्रांती घ्यायची आहे, थांब, हे करू दे, ते करू दे, अशी जंत्री वाढतच जाते. ज्यां ज्यांची सहनशक्ती संपते ते वेगळं विश्व तयार करतात. मग त्या विश्वात मात्र आपल्याला स्थान नसतं, आपल्या ते लक्षात नसतं. आणि ज्यावेळी आपल्या ते लक्षात येतं त्यावेळेस आपण फार एकटं पडलेलो असतो. आणि असं होऊ नये असं वाटत असेल तर मला कोणाची गरज नाही हा अहमपणा बाळगू नका. वेळीच टकटक ऐकायला शिका आणि काहीतरी निमित्त करून एकमेकांना भेटत राहा. मनपूर्वक धन्यवाद.
खूप छान. आज आज खरंच ही परिस्थिती आहे समाजामध्ये आणि आपल्याला सांगितलेली गोष्ट होती.